हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर खूप दिवस झाले मी व्हिडिओ नाही टाकला काही कारणामुळं. आणि कालपासून असं हे झालं आहे ना, एकदम असं म्हणजे दडपण आल्यासारखं झालं आहे. त्याच्यामुळं असं वाटलं एक तरी व्हिडिओ टाकावा आणि असं थोडं मन मोकळं करावं. तर पहिली गोष्ट मला व्हिडिओ टाकायला काही जमत नाही, तरी पण असं वाटतं टाकावाच, थोडं म्हणजे माझं पण मन मोकळं होऊन जाईल. तर काय आपली ते राजश्री अरुण मोहिते ताईबरोबर खूप खूप म्हणजे खूप खराब घटना घडलेली आहे. तिचं एवढीशी मुलगी आहे आणि करोनामध्ये तिचा नवरा पण गेला. तर खूप वाईट वाटतं, पण काय करणार आता आपण पण. आणि तिने खूप टेन्शन घेतलं बिचारीने, खूप रडायची व्हिडिओमध्ये आणि सांगायची कहाणी. तरी तिने बऱ्यापैकी म्हणजे तिचं मन मोकळं केलं, पण खूपच टेन्शन घेतलं होतं. आणि तिची मुलगी आता एकदम अशी परखी झाली बिचारी. हमेशा आपल्या एका आईला एका वडिलाला असं वाटतं की आपल्याला जर काही झालं किंवा म्हणजे कोणावर अशी दुश्मनावर पण वेळ नाही येऊ, निदान लेकरं आपले मोठाले होईपर्यंत त्यांच्या त्यांच्या पायावर उभे राहीपर्यंत. पण तिच्यावर आली बिचारीवर, त्या गाईवर, तर खूप वेळ बेकार आली तिच्यावर. आणि आता तिला आई पण नाही राहिली, वडील पण नाही राहिले. खूप वाईट वाटतं. रात्रीपासून तर असं एकदम म्हणजे पहिलीच तर असं माझ्या मनावर आज 1-1.5 वर्ष झाले असं दडपण आल्यासारखं आहे. असं मी मन मोकळं पण नाही करू शकत कोणाजवळ. आणि कोणाजवळ करायचं मन मोकळं, तर नाही करत मी. आणि व्हिडिओ बनवायची, त्याच्यात थोडंसं मन रमवायची, पण ती व्हिडिओ पण माझे बनवणं बंद करून टाकले. नाही बनवू देत, म्हणतात तू घरातलं सांगतं आणि लोकं नाव ठेवतात. माझे व्हिडिओ तुम्ही चेक करा सर्व, मी काहीच घरातलं टाकलेलं नाही आहे किंवा घरातलं सांगितलेलं नाही आहे. पण खूप म्हणजे खूप टेन्शन दिलं मला काही दिवसापूर्वी. मला पण असंच वाटायला लागलं आता कदाचित जर माझ्यावर अशी वेळ आली ना तर माघारी माझ्या लेकराला पण यूट्यूब फॅमिली साथ देईल. आणि जेव्हा समोरच्यावर अशी वेळ आली होती ना, टेन्शन यायचं त्यांना, तर मी त्यांचं टेन्शन दूर व्हायची हे करायची.
खूप प्रयत्न केले मी, खूप प्रयत्न केले की नाही यांना हे टेन्शन नाही यायला पाहिजे. आणि आज माझ्यावर या कोरोनामुळं तर सगळ्यांनाच आपले परखे सर्व दाखवून दिले या कोरोनाने. तर तेव्हापासून माझ्यावर अशी एक वेळेस वेळ आली माझ्यावर, तर त्यांनी त्यांची म्हणजे दाखवून दिली. तर जेवढं मी त्यांच्यावर वेळ आली होती तर तेवढं त्यांचं टेन्शन दूर करायचा प्रयत्न केला, तेवढं मला ते डिप्रेशन मध्ये घालायचा प्रयत्न केला त्यांनी. आणि खरंच मी आज 1.5 वर्ष झाले असं म्हणजे एकदम गुमसुम असते, कोणाजवळ असं मन मोकळं करू शकत नाही. तरी पण मी प्रयत्न करते खुश राहायचा, तरी पण असं दिवस तर जातो कसा तरी निघून, पण रात्र खूप म्हणजे रात्रीची अशी झोप नाही येत, काय नाही, सारखे तेच विचार, सारखे तेच विचार. कारण हे जीवन काय वारंवार नाही आहे, एकच वेळ येतं. तर बस जास्त काय मला म्हणजे बोलायला पण नाही येत, पण खूप म्हणजे खूप असं रात्रीपासून तर धक्काच बसलेला आहे. आणि पहिले 15 दिवस किंवा 8 दिवस झाले असतील त्या ते कसे येतं काय येतं त्यांच्याशी आपल्याला काय खरं नाही, पण माणसाचं काही खरं नाही आहे हे तरी माणसाला समजून येतं ना. तर 15 दिवस का 8 दिवस झाले त्या ऑफिसर होते का नाही ते आपल्याला काय माहिती नाही, पण त्यांच्याबरोबर पण असं झालं. आणि आता या राजेश्री ताईबरोबर पण या राजेश्री ताईचं खूप वाईट वाटत आहे त्यांचे व्हिडिओ बघून. पहिल्यापासून मी त्यांचे व्हिडिओ बघत आहे आणि आता बिमार पण होते, तर खूप वाईट वाटतं. मेन म्हणजे त्या मुलीसाठी, समजा त्या मुलीसाठी कसं कोणी कोणाचं नसतं, आईवडील जे असतं, आईवडील जे करेल ना त्या मुलीसाठी तेच, नाहीतर तर काही काही तर म्हणजे लहानपणी लहानाचं मोठं करतात, हे तर मान्य आहे, ते कसं का करोना मारून हाणून जसं करायचं तसं, पण ते लहानाचं मोठं चटणी भाकर खाऊन करतात. नंतर मोठाले झाले का मग त्यांच्या जसं की आपली सिंधुताई सपकाळ, जास्त काय मी बोलत नाही आता, मला बोलायचं पण नाही आहे, पण सिंधुताई सपकाळबरोबर पण तसंच झालं. तिच्यावर जेव्हा ती वेळ आली होती तर स्वतःच्या आईने पण तिला नाही घेतलं घरात. जाऊ द्या, काय जास्त नाही बोलत मी, पण मला पण असं वाटतं माझ्यावर पण कधीतरी असं वेळ नाही यायला पाहिजे, पण नाही सांगता येणार, खरंच कोणाचंच काहीच खरं नाही आहे. कारण खूप टेन्शनमध्ये सारखा विचार तोच, सारखा विचार तोच.
काही पण होऊ शकतं. असं वाटतं कोणातरी जवळ असं मन मोकळं करावं, कोणाजवळ करायचं आहे. आणि मी घरातल्या गोष्टी काही अशा सांगत पण नाही, तरी पण त्या गोष्टीचा फायदा घेतला, मला नाव ठेवले. व्हिडिओ ते व्हिडिओ तरी मन रमायची, ते पण आता बनवू देत नाहीत. ते म्हणतात घरातल्या गोष्टी यूट्यूबवर सांगितल्या आणि नाव खराब झाले. काय असं माझे व्हिडिओ बघून घ्या तुम्ही परत. मी असं काहीच घरातली गोष्ट किंवा माझ्या इतर कोणाला दाखवलं पण नाही व्हिडिओमध्ये, तरी पण मला एवढे नाव ठेवण्यात आले. आणि राजेश्वरी ताईबद्दल मी तो व्हिडिओ नव्हता सोडला तेव्हा पण मी टेन्शनमध्येच होती. आणि टेन्शनमध्ये असूनच्या असून मला असं ते माझं चॅनल पण एवढं मोठं नाही ना, यूज पण नाही यायची. मी म्हटलं आपल्याकडून काय मदत होणार आहे राजेश्वरी ताईला ते पैशासाठी जेव्हा ते बिमार होते तेव्हा, तर तेव्हा पण मी व्हिडिओ नाही सोडला आणि आता पण नव्हती सोडणार. पण रात्रीपासून असं खूप टेन्शनमध्ये असल्यासारखं आहे आणि एकदम असं दडपण आल्यासारखं, असं मन कसं भरून येतं तसं असं भरून आल्यासारखं मन आहे. त्याच्यामुळं म्हटलं थोडंसं का बोलून होईना मन मोकळं करून बघावा, थोडं चांगलं मन मोकळं झाल्यावर तरी जरा चांगलं वाटेल. तर बस एवढाच होता माझा व्हिडिओ, जास्त काय आणि जास्त बोलायचं पहिली गोष्ट मला सुचतच नाही, जास्त बोलायचं पण नाही सुचत. पण थोडंफार असा प्रयत्न चालू केला होता मी, म्हटलं जाऊ दे थोडंफार आपल्याला पण प्रयत्न केला तर थोडीफार झाली तर झाली मदत, पण ते पण बंद करून टाकलं. काही एकाचं दोन सांगून एकमेकाला, त्यांचे पहिल्यापासून तेच प्रयत्न चालू होते ना, अजून पण आहे. एखाद्या दिवशी जे ती वेळ आल्यावर मग काहीच फायदा नसतो. जाऊ दे, मी नाही बोलत आता जास्त. तर चला मग बाय.